हे बरोबर आहे की ते दलितांची लढाई लढत होते, अस्पृश्यांची लढाई लढत होते, आदिवासींच्या अधिकारांची लढाई लढत होते, कामगारांच्या लढाई कामगारांच्या अधिकारांची अधिकारांची सुद्धा लढाई लढत होते. पण त्याच्याच बरोबर उद्याच्या ह्या देशामध्ये ज्यांच्यासाठी मी लढतोय ते सुरक्षित कसे राहतील याचाही त्यांनी विचार केला होता. अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग उद्याचा असणारा फोकस हा हिंदू मुस्लिम राहण्यापेक्षा मुसलमानाचं वेगळं राज्य करून मोकळं व्हा, म्हणजे फोकस जो आहे तो अविकसित समाजा हा फोकस होतो. आणि आपण असं बघितलं असेल की अविकसित समाज हा असताना फोकस म्हणून उभा राहिला आणि अविकसित समाज हा फोकस जोपर्यंत होता तोपर्यंत इथे असणाऱ्या सनातनी संघटना ज्या आहेत, या सनातनी संघटना ज्या आहेत त्या डोकं वर काढू शकत नव्हत्या. कारण का सनातनच या अविकसित समाजाचे निर्माते होते आणि क्रियाशील होते की ते अविकसित राहावे अशी असणाऱ्या परिस्थितीमध्ये. आजची परिस्थिती बदलली आणि ती बदलली ह्याच्यासाठी की मी जरा मागाशी जसं म्हणालो की आयडिओलॉजिकली आयडिओलॉजिकली ज्या विषयाच्या जोरावरती किंवा ज्या प्रश्नाच्या जोरावरती.